सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि उद्या आहे दीपावली, म्हणजेच उद्या सण आहे आपला दीपावलीचा. तर आज आहे ना, आज भरपूर काम करायचं आहे, कारण सण असल्यामुळं आपल्याला किराणा दुकानाचा लोड आहे आणि माझ्या दुकानाचा पण भरपूर कस्टमर येते. त्याचं कस्टमर आल्यामुळे त्यांच्या गाड्याचं वगैरे मला पण काम आहे. तर आज मी आत्ता सध्याला सकाळी सकाळी आलो आहे रानात. तर आत्ता काय मला सध्याला नाश्ता करायचा आणि जायचं आहे ड्युटीला फास्ट, कारण कामं चालू आहेत सणामुळं. तर आत्ता मी मिरची आणि कोथिंबीर घेणार आहे आणि आपल्याला इथं काकडी पण आलेली, ती ककडी घेणार आहे, घरी जाणार आहे, नाश्ता करून ड्युटीला जाणार आहे. ड्युटीला तर आज बघू, सणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय काय दाखवता येईल ते मी दाखवतो. आपल्याला सकाळी सकाळी नाश्त्यासाठी मिरच्या पण घ्यायच्यात. तर मस्त ताज्या अशा मिरच्या आलेल्या आहेत मिरच्याला, तर थोड्याशा मिरच्या घेतो नाश्त्याला. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अजून थोडी ककडी पण घ्यायची आपल्याला. तर भरपूर अशा इथं सगळ्या शेतात आपल्या मिरच्या आणि वांगीचे येतं. तर चला ककडी दाखवतो. इथं आपल्याला टमाट्याचं झाड पण आहे बघायला, टमाटे न्यायचे असले तर दीपाली निधी आहे. आणि चला, जर आपल्याला भेंडी पण आलेली आहे, तर इथं आहे ककडी पलीकडे, ते दाखवतो मी त्याच्या आहे समोर. सगळ्या झाडाला एकदम मस्त आणि सुंदर अशा भेंड्या लागल्यात. तुम्हाला मी दाखवतो काकडी. तर ही आहे काकडीचा वेल आणि ह्याच्यात येत होत्या काकड्या. तर काकड्या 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 तिथं आलेली एक ककडी, पण छोटीशी, ह्याला मोठी होऊन देऊ आपण. आणि नंतर इथं एक वेल गेला इकडं, तर इकडं पण काकड्या आहेत, ते दाखवतो मी. तिथं बघा किती मोठी मस्त आणि सुंदर अशी ककडी आलेली आहे. ही ककडी घ्यायची आपल्याला खाण्यासाठी. त्याच्यानंतर इकडं पण काकड्या आहेत. तर इथं आहे ककडी पण बारीक आहे आणि दुसरी ककडी आहे इथं, पण हे पण एकदम बारीक आहे. तर चला आपण हे ककडी नंतर बघू. दोन काकड्या आहेत, इथं पण अजून आहे ककडी, तिसरी ककडी पण थोडी, हे पण वर घेऊ म्हणजे खराब व्हायची नाही. मुनीच्या झाडावर गेलेला आहे वेल आणि इथं मस्त असे थोडेसे चांगले, मस्त नाही चांगलेच काटे येतं आणि मस्त अशी ककडी आहे. तर ककडी घेतो आता, भरपूर मोठी झाली आहे. तर तुटाना आ तर भरपूर अशी मोठी ककडी झाली आणि एकदम मस्त आहे, किडकी नाही काही नाही, सुंदर आहे एकदम. आणि मस्तपैकी एक लिंबू पण घेतो पोह्याला खायला. चला तर आपल्या आता सध्याला आपल्या किचन गार्डनमधून मस्तपैकी मी किचनचं सगळं हे असतंय भाजीपाला वगैरे, त्या किचन गार्डनमधून आपण आता काकडी घेतली, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेऊन आता एक लिंबू घेऊन जाणार घरी. तर मस्तपैकी आपलं हे किचन गार्डन म्हणजेच सगळं खाण्यासाठी भाजीपाला आपण लावलाय. असं मस्त एकदम सुंदर सकाळ सकाळ ताजं ताजं आणि एकदम मस्त वाटतंय. आणि मस्तपैकी इकडं आपला गहू पण पेरलाय आणि त्या साईडला घास वगैरे टाकलेला आहे, तिकडं पण वाफे काढलेत, तिकडं घास आणि लसूण लावलेला आहे. असं मस्त किचन गार्डनसाठी काही गोष्टी केल्यात. चला आता मी चाललोय घरी, मस्त पोहे बनितेल घरी, दीपाली बनवल आणि मी मस्तपैकी खाईल. तर चला आता जायचंय घरी. बाकीच्यांचं बी काय काय चाललंय मी पटकन तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मस्तपैकी इथं लिंब आहेत, तर एक लिंबू ताजं ताजं आपल्याला पोह्यावर खाण्यासाठी मी घेतोय.
चला, आता चाललोय मी घरी. पण हे बघा कशा मस्तपैकी लिंबोन्या आणि लिंब. तर मस्तपैकी रानात जर झाडं असले ना हिरवे लिंबाचे वगैरे, तर एकदम भारी वाटतं. आणि भरपूर सारे असे लिंबोनीच्या झाडाला लिंब लागलेत. तर भरपूर असे लिंब आहेत बघा, इतके दाट आहेत ना, माग कच्च भरले सगळं झाड. तर मस्त आणि सुंदर असं इथं आहे आहे बोर आपला दुसरा. तो सध्याला चालू आहे का? चालू आहे. चला, ह्या साईडला बघा, मस्तपैकी बोराचं झाड आहे आणि ह्याला मस्त असे बोर येणार आहेत. पिकल्या तुम्हाला दाखवलं, आता सध्याला कच्चेच आहेत. चला, तर मी आलतो आता घरी. तर कल्याणी करतीये, काय करते कल्याणी? तर रांगोळ करते कल्याणी. आणि ह्या दीदीचं नाव काय? वैष्णवी. वैष्णवी काढती रांगोळ बारकी छोटीशी. तर वैष्णवी आणि कल्याणी, इकडे बघ वैष्णवी. हा, ही आमची वैष्णवी आता बघा. आणि ही दीदी आहे, म्हणजे दीदीच्या मामाची मुलगी आहे. चल दिदे, बाय. हा, बाय बाय करीत जा. दिसा ना तुझा चेहरा. हा, ओके. चला, बाय करा सगळे. ओके. चला, दुकानाला गिरायक आले आणि ही द्यायचे म्हणजे आपले सकाळ सकाळ मस्तपैकी पोहे होतील. सकाळ चाललेली आहे पोह्याची तयारी. तर मस्तपैकी तर कोथमीर काटायचं काम चाललंय. इथं आहे कोथमीर, मिरची, काकडी आणि लिंबू. तर चला, आपला हे एक होल्डर खराब झालाय. सकाळ सकाळ आपल्याला होल्डर बदलायचा आहे. तर होल्डर मी आता म्हणजे काढून टाकलाय.
दिवाळीमुळे लाईट नाही येणार.
तर दिवाळीमुळं आज लाईट नाही येणार काय? दीपावली तर उद्या आहे ना?
उद्या आहे ना, पण लाईट आज बल्ब टाकतात.
हा, आज सगळ्या ग्रामपंचायतच्या लाईटा म्हणजे बल्ब फोकस वगैरे लावतात ना आपण, LED light वगैरे, त्याच्यामुळं काय लाईट येणार नाही.
फोकस.
पण तोपर्यंत मी पण होल्डर खराब झालता, हा होल्डर टाकून घेतो. संध्याकाळी आपल्याला सणाचा उजेड होईल. तर चला, दीपावलीचं चाललंय दुकानात गिऱ्हाईक द्यायचं काम, थोडंसं नाश्ता बी बनवायचं काम. तोवर मी होल्डर बदललाय, बल्ब एक टाकून घेतो, म्हणजे संध्याकाळी मस्तपैकी उजेड समोरासमोर पडल. कसं बघा, इथं होल्डर बसवलं आणि इकडल्या साईडला बघा मस्तपैकी असा वेल आलाय. तर हे आपल्या भाजीसाठी शेंगा येतात. कशाचा वेल आहे काय म्हणतात ते काय मला आता आठवण असतं त्याला. तर इकडं मस्तपैकी सूर्य उगलाय आणि किती सुंदर असं मस्त छानसं वातावरण झालंय बघा. समोर पाणी, रोड, शांतता, गावाकडचा एकदम शांत आणि मस्त असं वातावरण, एकदम भारी वाटतंय बघा. तर हे आपल्या दुकानात बी भारी वाटतंय. तर दुकानात बी भरपूर फटाकडे वगैरे आणलेले आहेत, तर ठेवलेत ते मस्तपैकी. तर सकाळी सकाळी आता बघा नाश्त्याला आपल्याकडे काय आहे. मी आलोय दुकानात आणि नाश्त्याला काय आणलंय आणि काय काय असतंय नाश्त्याला, म्हणजे आज आहे ते मी तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी एकदम भारी नाश्ता आहे बघा. आता काय आहे, एकदा समोरून दाखवतो मी. आता बसतो खाली मी जेवण म्हणजे नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करूनच जायचं आज, काय जेवण नाही, डब्बा नाही, काय नाही. ड्युटीला लवकर जावं लागेल सणामुळं. तर त्याच्यामुळं बसलोय आता नाश्ता करायला.
चला तर आता काय नाश्त्याला पोहे इथं, थोडेसे भाजलेले शेंगदाणे इथं, मीठ दिलंय, काकडी दिली मस्तपैकी आणि लिंबू दिलंय. तर आता मस्तपैकी मस्तपैकी आत्ता नाश्ता करायचा, जायचं ड्युटीला आणि जेवण मात्र दुपारी नाश्ता पुन्हा करायचा आणि संध्याकाळी जेवण. तर आता सध्याला विराज पण आलाय पोहे खायला. बघा कसा पोहे खातोय, पोहे ककडी मस्त विराजला आवडती आमच्या. चला यम्मी, भूक लागली विराजला सकाळ सकाळ.